ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मांजरीच्या शांतीसागर के्रडिट संस्थेचा पंचवीसावा रजत महोत्सव साजरा. मांजरीसारख्या ग्रामीण भागात सहकार तत्वावर स्थापन झालेल्या शांतीसागर के्रडिट सौहार्द सहकारी संघाचा पंचवीसावा रजत महोत्सव संघाचे अध्यक्ष दुर्योधन वसवाडे यांच्या अध्यक्षतेखाली संघाच्या कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी शांतीसागर महाराजांच्या भावप्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
प्रारंभी उपस्थितांचे स्वागत संतोष मडिवाळे यांनी केलं. यावेळी संघाचे अध्यक्ष दुर्योधन वसवाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला चालना देण्यात आली. यावेळी संघाचे सीईओ दादासाहेब चौगले यांनी संस्थेच्या प्रगतीविषयी माहिती दिली. यावेळी संघाचे उपाध्यक्ष धनपाल पिंपळे, संचालक श्रीधर भोजकर, पोपट भोजकर, सनतकुमार पाटील, आदाप्पा चौगले, आप्पासाहेब शेडबाळे, शंकर पुजारी, शीतल इंगळे, भीमगोंडा पाटील, विजय घाडगे, मंगल कोथळी, शानाक्का लांडगे, नंदकुमार नांद्रे, मनोहर भोजकर, कुमार पाटील, महेश लडगे, खाजासाब गवंडी, बाळू कोळी, अशोक कोथळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युनुस तराळ यांनी केलं, तर आभार पवन चव्हाण यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, मांजरी.